हॅलो एव्हरीवन, शुभ सकाळ. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल हा ब्लॉग कोणता आहे ते. तर कालचा हळदीचा व्हिडिओ बघितलाच असेल आणि नसेल बघितला तर शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन नक्की बघा. तर आता तयारी चालू आहे ती म्हणजे लग्नासाठी निघतोय. सकाळी नाश्ता वगैरे करून लगेच तयारी करायला घेतली. कितीही लवकर तयारी करायला घेतली तरी लेट होतोच. तर मी कशी दिसते हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी आता नॉर्मलीच तयारी झाली आहे, पण आपण कितीही आवरावर केली तरी काहीतरी राहून जातच. तसंच माझं गजरा घ्यायचं राहून गेलं. हे जेव्हा तयारी करताना समजलं की मी आणलाच नाही म्हणून. असो, तर जाताना रस्त्यात भेटलं तर घेईन मी. आणि आता आम्ही निघालो आहे आणि गिफ्ट पण पॅक करायचं होतं, तर गिफ्ट वगैरे घेऊन गेलो, पॅक केलं आणि निघालो फायनली जायला आम्ही. आईला आम्ही बाहेर थांबायला सांगितलेलं, त्यामुळे तिला पण घेऊन जायचं होतं, तर टॅक्सीमधूनच गेलो. पटकन पोहोचलो, जवळ होतं त्यामुळे. तर खूप लोक होती लग्नाला, बघताय तुम्ही. तर लग्न झालं तिथे खूप, तिथे गुलाब दिले, तर मम्मीकडचे वगैरे घेऊन मीच घातले, कारण मी गजरा घेतलाच नाही शेवटी रस्त्यामध्ये पण. तर गुलाब लावले, बघताय तुम्ही, हेअरस्टाईलला जरा वेगळाच लुक आलाय. त्यानंतर दादरलाच लग्न होतं, त्यामुळे आम्ही गेलो शॉपिंगला. गुरुवारसाठी थोडं सामान बाकी होतं घ्यायचं लास्ट गुरुवारचं. तर हा लास्ट संडे होता, त्यामुळे तिकडे पण खूप गर्दी होती. आणि घराच्या इथे कांद्याची गाडी आलेली, स्वस्त होते म्हटलं घेऊयात, सुके होते त्यामुळे जरा जास्तच घेतले. आणि त्यानंतर आम्ही घरी जाऊन आज तिलाचे लाडू बनवायचं ठरवलं होतं, वेळ होता. तर इकडे तीळ घेतले, शेंगदाणे घेतलेत आणि गूळ घेतले. फक्त एवढंच सामान लागतं ह्याच्यासाठी. तर पहिले शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतले, त्यानंतर गूळ वगैरे खिसून घ्यायचं. मी तर डायरेक्ट कढईमध्येच खिसणार होते, तुम्ही बघसाल पुढे. तर इकडे मी शेंगदाणे थोडे आपण नॉर्मली जसे भाजतो तसेच भाजून घ्यायचे. त्यानंतर तीळ भाजून घ्यायचे कमी गॅसवरती. त्यानंतर गूळ खिसून, म्हणजे थोडंसं तूप वगैरे टाकून त्याच्यात गूळ खिसून भाजून घ्यायचं. एवढी सोपी रेसिपी आहे, पण ते लाडू करायचाच हाच मोठा टास्क आहे, कारण ते गरम मिश्रण असतं तेव्हाच वळायचे असतात. तर इथे आमच्या माऊने बहुतेक लाडू वळलेले. खरं तर आमच्या हाताला लाडू सर्व चिटकत होतं ते जे मिश्रण होतं ते, पण ती बरोबर करत होती. तर असे लाडूसुद्धा रेडी आहेत. सो ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर असं मिश्रण असतं, हे गरम लाडूच वळायचे असतात, कारण जेव्हा थंड होतं तेव्हा मग ते सुटतात आपल्या हातून. तर ही खूप छान बनवत होती आणि तिला आवडले पण, तिला मजा पण येत होती ॲक्च्युली हे बनवायला.